छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. लोकशाहीचा उत्सव अर्थात निवडणूक सुरू असताना जनतेची कणव असणाऱ्या छत्रपती शिवाजी राजांना आणि त्यांच्या धोरणांना आठवणं गरजेचं आहे. श्रीमंत महाराज राजे यांनी ज्याचा जो धर्म त्याचा त्यांनी करावा, त्यात कुणी बखेडा करू नये असे फरमावले आहे. दोन नोव्हेंबर सोळाशे एकोणसत्तरच्या एका पत्रामध्ये रघुनाथ पंडितरावांनी शिवाजी महाराजांच्या या आज्ञेचा उल्लेख केलाय. ही आज्ञा आजही तेवढीच लागू पडते. धर्माचा बखेडा करणाऱ्याला रयतेची अजिबात कणव नसते याची खुणगाठ मनात पक्की बांधून घेतली पाहिजे. सध्याच्या निवडणूक प्रचारामध्ये मोदीजी हे गेल्या दहा वर्षामध्ये त्यांच्या सरकारनं काय काम केलं, येत्या काळासाठी त्यांचा काय जाहीरनामा आहे याबाबत कमी बोलतात आणि हिंदू मुस्लिम यांच्यात फूट पाडण्याची भाषा जास्त करतात. या उलट शिवरायांच्या विचारांची पाईक असणारी महाविकास आघाडी मात्र शिवाजी महाराजांची रयतेसाठी असणारी धोरणं आजच्या काळात लागू करण्याचा प्रयत्न करतीये. शिवाजी महाराजांना दैवत मानणाऱ्या अख्ख्या महाराष्ट्राचं मत हे त्यांच्या विचारांवर चालणाऱ्या महाविकास आघाडीलाच मिळालं पाहिजे. यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.